वर्षाताई, सूरज, पॅडीदादा आणि अभिजित बसलेले असतात आणि ते सूरजची कॅप्टन्सीवरून त्याची मज्जा घेत असतात, त्याला चिडवत असतात. तर ते काय करतायत आपण पाहूयात. तर निकी काम करत नसल्यामुळे पॅडीदादा म्हणतात की कळलं आता मला कॅप्टन व्हायचं आहे, कॅप्टन व्हायचं आहे, चाललं होतं तुला तुझं, मला कॅप्टन व्हायचं आहे, मीच बनणार कॅप्टन, मीच होणार कॅप्टन, मला दूध प्यायचं आहे. मग अभिजित म्हणतो की अजून 4 दिवस आहेत, मला कॅप्टन व्हायचं आहे, कॅप्टन व्हायचं आहे असं तुझं चाललेलं. त्यानंतर पॅडीदादा म्हणतात की 4 कसले, अजून 5 दिवस आहेत, हो कॅप्टन व्हायचं आहे, कॅप्टन व्हायचं आहे असं त्यांचं चाललेलं असतं आणि खूप हसत असतात त्याच्यावरती. त्यानंतर अभिजित म्हणतो की बघ आता ह्या पण आम्हाला म्हणतात की तुम्ही सूरजला सांगा की तिला काम करण्यासाठी. मग त्यानंतर पॅडीदादा म्हणतात की बघ हां, वर्षाताई पण म्हणतात की सांगा त्याला की बाबा कॅप्टनने सांगायला पाहिजे तिला की काम कर म्हणून. मग तो सूरज ताईंना म्हणतो की ताई तुम्हाला तर माहिती आहे की ती ऐकतच नाही, मी सांगितलं तिला पण ऐकतच नाही. आणि त्यानंतर हे दोघंजण परत जोरजोराने मोठमोठ्याने हसायला लागतात आणि त्याची मजा घेत असतात. मग त्यानंतर ताई म्हणतात की तू समजावून सांग व्यवस्थित पद्धतीने, ती तुझं ऐकेल, तू सांग समजावून तिला, तरीही सांग. त्यानंतर सूरज म्हणतो की ताई तुम्हाला तर माहिती आहे की ती पोरगी कशी आहे, ऐकतच नाही ती. त्यानंतर ताई म्हणतात की तू कॅप्टन आहेस, तू सांग समजावून तुला की बघ सगळे कसे काम करतात आणि तूच नाही करत, सांग समजावून तू. त्यानंतर सूरज म्हणतो की मी सांगतोय तिला माझ्या पद्धतीनं जसं होईल तसं सांगतोय. त्यानंतर पॅडीदादा म्हणतात की तुम्ही आता त्याला मधल्यामध्ये पिसताय, मग टॉन्ट घेताय. मग वर्षाताई म्हणतात की रेखी बोले सुनेला. मग पॅडीदादा म्हणतात की ते कळलं आम्हाला आणि आम्हाला विश्वास होता की तुम्ही ज्या पद्धतीनं स्पष्ट आणि शुद्ध भाषेमध्ये सांगता त्यावरून. त्यानंतर ताई म्हणतात की नाही पण काही उपयोग होणार नव्हता, मला माहिती होतं. त्यानंतर त्या म्हणतात की तुम्ही जो माझ्यावरती विश्वास दाखवला तो मी शेवटपर्यंत विसरणार नाही, अगदी 100 दिवसापर्यंत. त्यानंतर पॅडीदादा म्हणतात की आणि बाहेर गेल्यानंतरही तुम्ही मला ऐकवचाल. मग वर्षाताई म्हणतात की हो 100% मी ऐकवणार, सतत ऐकवणार असं ते म्हणत असतात.